हॅलो फ्रेंड्स, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं पिझ्झा केला नव्हता, मग मुलांना खावासा वाटत होता. तर परवाच दोन पिझ्झे पार्सल आणले होते, पण त्याची काही टेस्ट एवढी चांगली लागली नाही, म्हणून मग मी म्हटलं की घरीच बेस फक्त घेऊन या, मी घरी बनवते. तर मुलांनी बेस वगैरे आणले होते, तर मी आता छानपैकी असा पिझ्झा करते. जे घरामध्ये सामान आहे त्याच्यापासूनच करणार आहे. तर दोन तीन कांदे बारीक चिरून घेतलेत आणि एकच टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक जी शिमला मिरची ती बारीक चिरून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर थोडेसे डेकोरेशनसाठी जे आहेत ते मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. हे चार पिझ्झा बेस आणलेले आहेत, हे आम्हाला पन्नास रुपयाला चार पिझ्झा बेस मिळालेले आहेत. तर चला घरच्या घरी जे साहित्य आहे त्याच्यामध्ये आपण पिझ्झा बनवून घेऊया. तर इथे चार पिझ्झा बेस आहेत, तर मी त्याच्यातले दोनच करणार आहे, दोन संध्याकाळी करणार आहे. तर एका ताटाला मी थोडंसं लोणी लावून घेतलेलं आहे पिझ्झा चिकटू नये म्हणून, आणि त्याच्यावरती जो पिझ्झा बेस आहे तो ठेवून घेतलेला आहे. माझ्याकडे शेजवान सॉस होता तो मी लावलेला आहे, तर पिझ्झा सॉस असेल तर तुम्ही लावू शकता. तर मी शेजवान सॉस असा लावून घेतलेला आहे थोडासा. तर मी ते दोन पिझ्झा बनवण्यासाठी बघा तीन चार छोटे छोटे कांदे होते, तर तीन चार कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि थोडेसे मोठे कापसुद्धा ठेवलेले आहेत त्याच्यामधले. आणि जे एक शिमला मिरची आणि टमॅटो चिरलं होतं त्याच्यावरती मी थोडंसं मीठ टाकून घेते, मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेते, कारण मग तिखट आणि मीठ लागलं की व्यवस्थित लागतं ना टेस्टला, म्हणून तर थोडंसं मी तर तिखट आणि मीठ लावून घेतलेलं आहे. तर हे सर्व भाज्या आता आपल्या पिझ्झा बेसवरती घालून घ्यायचे आहेत. जे सॉस वगैरे लावून ठेवलेला पिझ्झा बेस आहे त्याच्यावरती मी थोडंसं घालून घेते. चीज जास्त असेल तर अगोदर तुम्ही थोडंसं चीज पण त्याच्यावरती घातलं तरी चालेल, पण मी वरून घालणार आहे. तर कमी साहित्यामध्ये असं आपण छानसा पिझ्झा तयार करणार आहे आता. तर हे सर्व भाज्या बघा मी याच्यावरती घालून घेतलेले आहेत आणि जे मोठे काप केले होते तेही याच्यावरती घालून घेते थोडे थोडे. तर अगदी पाच मिनिटामध्येच ही बनणारी रेसिपी आहे. तर पिझ्झा बाहेरून ऑर्डर करा, मग घरी येईपर्यंत वाट बघा वगैरे. तर पिझ्झा बेस आपण जर आणून ठेवले, घरी भाज्या असतातच, चीज वगैरे असतंच, तर असं पटकन आपली ही छान असं पौष्टिक असा पिझ्झा तयार होतो. तर अशा प्रकारचा पिझ्झा तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर हा पिझ्झा बनवून दिल्यानंतर मुलं म्हटली की काल जो आपण विकत पार्सलमध्ये पिझ्झा मागवला होता त्याच्यापेक्षा सुद्धा खूपच छान झालेला आहे. तर सर्वांनी आवडीने असा हा पिझ्झा तया म्हणजे खाल्लेला आहे, मस्त झालेला. वरून थोडेसे चिली फ्लेक्स मी घालून घेते आणि जे चीज आहे ते थोडंसं याच्यावरती खिसून घालायचं आहे आपल्याला. तर एकदम कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारा हा पिझ्झा आहे, तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, खूप छान आणि खूप टेस्ट लागतो. तर मी तो ओव्हनमध्ये करून घेतलेला आहे, जर का ओव्हन नसेल तर तुम्ही तव्यामध्ये सुद्धा व्यवस्थित बेक करू शकता. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये चांगला पिझ्झा हा बेक होतो आपला.
तर इथं मस्तपैकी आपला दहा मिनटामध्येच पिझ्झा असा चांगला तयार झालेला आहे बघा. आणि जो दुसरा होता पिझ्झा तोही मी बनवून ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे ओव्हनमध्ये. तर हा पिझ्झा बघा किती छान झालेला आहे, अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर वरून अजून थोडेसे मी चिली फ्लेक्स टाकून घेते. तर गरम गरम असा पिझ्झा आपला आता तयार झालेला आहे. कट करून थोडंसं सॉस वगैरे टाकून आता मस्तपैकी मुलांना खायला देते. तर बघा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता आपण, तोपर्यंत bye bye, thank you for watching.